विलास बडे, News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. येत्या 4 महिन्यात भाजपचे आमदार फुटणार असा दावा करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आणि मराठा आरक्षणावर उदयनराजे यांचा अभ्यास नाही असं म्हणणाऱ्या छगन भुजबळ यांचा भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी आज साताऱ्यात चांगला समाचार घेतला. उदयनराजे आपल्या बेधडक वक्तव्यांसाठी प्रसिद्ध आहेत. आताही त्यांनी राष्ट्रवादीतल्या नेत्यांचा खरपूस समाचार घेतलाय. तिकडे शिवसेनेनं आज हेल्मेट घालून स्थायी समितीच्या सभेमध्ये प्रवेश केला, त्यामुळे भाजपनं गोंधळ घातल्यानं सावध भूमिका घेत शिवसेनेचे नगरसेवक हे हेल्मेट घालून सभेमध्ये दाखल झाले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत शिवसेना भाजपचे नगरसेवक आमने सामने आलेले आहेत. मागील स्थायी समितीच्या सभेमध्ये भाजपनं गोंधळ घातलेला होता, तोडफोड केलेली होती आणि त्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नगरसेवकांनी तर आज चक्क स्थायी समितीच्या सभेमध्ये हेल्मेट घालून प्रवेश केला. त्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना हा जो सामना गेल्या काही दिवसापासून सुरू आहे तो अधिक रंगतदार होतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. स्थायी समितीच्या सभेमध्ये या आधी भाजपच्या नगरसेवकांनी प्रचंड गोंधळ घातलेला होता, धक्काबुक्की झालेली होती आणि तोडफोड सुद्धा भाजपच्या नगरसेवकांनी केलेली होती. त्यानंतर त्याला उत्तर म्हणून गांधीगिरीच्या माध्यमातून शिवसेनेच्या नगरसेवकांनी उत्तर दिलेलं आहे. स्थायी समितीच्या या बैठकीला शिवसेनेचे नगरसेवक चक्क हेल्मेट घालून तिथं उतरले.
भारतीय जनता पार्टीला चेअरमन बाहेर हाकलतात.
pimpri chinchwad महानगरपालिकेमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप असा सामना रंगताना दिसतोय. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचंही इथं वर्चस्व होतं, पण आता भाजपनं ही सत्ता आपल्या हाती घेतल्याच्या नंतर विरोधक आक्रमक झालेले आहेत. या आधी स्थायी समितीमध्ये भाजपच्या सत्ताधारी भाजपच्या नगरसेवकांनी प्रचंड गोंधळ घातलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नगरसेवकांनी आता गांधीगिरीच्या माध्यमातून त्यांना उत्तर दिलेलं आहे. गोविंद बाकडे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. गोविंद, नेमकं काय सुरू आहे पिंपरी चिंचवड मधल्या महापालिकेत?
विलास, खरं तर हे अतिशय हास्यास्पद आहे की सत्ताधारी भाजपचेच नगरसेवक अशा पद्धतीने त्यांनी मागच्या स्थायी समितीच्या मीटिंगमध्ये गोंधळ घातला होता. तेथील माईक असेल किंवा फोन असेल हे फोडले होते. विकास कामाच्या संदर्भामध्ये आयुक्त आपला ऐकत नाहीत आणि आपल्याला उत्तर देत नाहीत असा त्यांचा आरोप होता. मात्र अशा पद्धतीने गोंधळ घालून त्यांनी प्रचंड तिथे तोडफोड केली होती आणि त्यामुळे आजच्या सभेला खरं तर एक मार्मिक म्हणता येईल किंवा टीकात्मक म्हणता येईल अशा पद्धतीने या राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नगरसेवकांनी, स्थायी समितीच्या सदस्यांनी हेल्मेट घालून एक प्रकारे त्यांचा निषेधही केला आणि दुसरीकडे त्यांच्या हशाही उडवलेला आहे.
हो.
मात्र हे सगळं बघता एक लक्षात येते की pimpri-chinchwad महानगरपालिकेमध्ये भाजपच्या ज्या हाती सत्ता जी आहे ती मागील 3 वर्षापासून या ना त्या कारणाने अशा पद्धतीने त्यांची खिल्ली उडवली जाते, त्यांना सत्ता सांभाळता येत नाही अशी टीका होतीये. आणि जर सत्ताधारी पक्षातलेच नगरसेवक असे वागू लागले तर नेमका वचक आहे की नाही स्थानिक नेत्यांचा, हाही प्रश्न निर्माण झाला होता. आणि आज जर बघितलं तर लक्षात येते की जिथे विकास कामाची चर्चा होते अशा स्थायी समितीमध्ये महिला सदस्य असताना हे अशा प्रकार घडला होता. हे प्रकार घडू नये म्हणून खरं तर त्यांनी एक प्रतिकात्मक पद्धतीने हेल्मेट घातले, परंतु या लोकशाहीच्या मंदिरामध्ये अशा पद्धतीने असा सगळा प्रकार घडतो, तिथे पोलीसही दाखल होतात आणि गुंडांनाही लाजवेल अशा प्रकारचे जर कृत्य हे नगर सदस्य करत असतील सत्ताधारी पक्षाचे तर नक्कीच.